नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून प्रसिद्ध असणारी अभिनेत्री रेश्मा शिंदे ही आज दुसऱ्यांदा लग्नबंधनामध्ये अडकणार आहे. रेश्माच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झालेली आहे आणि तिचा मेहंदी सोहळा पार पडला. मेहंदी सोहळ्यानंतर रेश्माला हळदसुद्धा लागली आणि हळदीच्याच दिवशी रेश्माने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा सर्वांना दाखवला आहे. रेश्माच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक होते आणि आता रेश्माने हळदीचे तिच्या नवऱ्यासोबतचे फोटो शेअर करत त्याचे नाव देखील सांगितले आहे. रेश्माच्या नवऱ्याचं नाव पवन असं आहे. तरी रेश्माने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा आणि नाव जरी सांगितलं असलं तरी तो अजून काय करतो ह्याबद्दल काही माहिती सांगितलेली नाहीये. मात्र मिळालेल्या माहितीनुसार रेश्माचा नवरा पवन हा बिझनेसमॅन आहे. त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे. दरम्यान रेश्मा आणि पवन हे दोघे आज लग्नबंधनामध्ये अडकणार आहेत. त्यामुळे या दोघांवरही अभिनंदनाचा वर्षाव चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पवन आणि रेश्माची जोडी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.